नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण शेतीमधल्या एका अशा अध्यायाला पुन्हा उजाळा देणार आहोत जो गेल्या पन्नास वर्षांच्या रासायनिक खतांच्या झगमगाटात कुठेतरी हरवून गेला होता. हे फक्त एक स्पष्टीकरण नाही, तर हे एक संपूर्ण प्रशिक्षण आहे आपल्या जमिनीला, आपल्या काळ्या आईला पुन्हा जिवंत करण्याचं. जरा स्वतःलाच एक प्रश्न विचारा, तुमची जमीन आजारी आहे का? दरवर्षी युरिया, डीएपीचा खर्च वाढतोय, पण उत्पादन मात्र तिथेच अडकलंय. एकेकाळी भुसभुशीत असलेली जमीन आता कडक दगडासारखी झालीये का? पाणी धरून ठेवायची तिची ताकद कमी झालीये का? जर याचं उत्तर हो असेल, तर आज आपण या सगळ्या समस्यांच्या मुळाशी जाणार आहोत. हे वाक्य खूप महत्वाचं आहे, कारण आपण काहीतरी नवीन शिकणार नाही आहोत. उलट आपण निसर्गाचा तोच नियम पुन्हा आठवणार आहोत जो आपण विसरून गेलो होतो. हे तेच ज्ञान आहे जे आपल्या पूर्वजांकडे हजारो वर्षांपासून होतं आणि आता आपण तेच विज्ञानाच्या चष्म्यातून पुन्हा समजून घेणार आहोत. तर मग या ज्ञान प्रवासाला सुरुवात करण्याआधी एक छोटीशी विनंती. जर तुम्हाला शेतीबद्दल असं सखोल आणि प्रामाणिक ज्ञान आवडत असेल, तर आपल्या कृषी साथी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि ती जी घंटी आहे ना, ती दाबायला विसरू नका. म्हणजे असा एकही महत्त्वाचा विषय तुमच्याकडून सुटणार नाही. आजच्या या विश्लेषणामध्ये आपण या सहा महत्त्वाच्या टप्प्यांवरून प्रवास करणार आहोत. आपली माती आजारी का पडली इथपासून ते जीवामृतमधलं विज्ञान काय आहे, ते बनवण्याची अचूक पद्धत कोणती आणि त्याचे जमिनीत गेल्यावर काय चमत्कारिक परिणाम होतात, हे सगळं आपण एक एक करून समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. सगळ्यात आधी आपल्याला जीवामृतची गरजच का आहे? आपल्या मातीला नेमकं झालंय तरी काय? हे बघा, एकोणीसशे साठच्या आधी आपल्या देशात युरिया नव्हता, डीएपी नव्हता, तरी हजारो वर्षांपासून शेती तर होतच होती, बरोबर? कारण तेव्हा आपली माती जिवंत होती, तिच्यात एक जीव होता. पण हरितक्रांतीनंतर आपण जमिनीला रासायनिक खतांचं व्यसन लावलं. या रसायनांनी आपल्या जमिनीतल्या करोडो मित्र जीवाणूंना, म्हणजे आपल्याच मदतनीसांना मारून टाकलं आणि आपली जिवंत माती निर्जीव दगडासारखी बनून गेली. आणि आज परिस्थिती काय आहे? आपण दरवर्षी खतांचा डोस वाढवतोय, खर्च वाढतोय, पण उत्पादन तिथेच थांबलंय. यालाच अर्थशास्त्रात घटत्या प्रतिफळाचा नियम म्हणतात. म्हणजे खर्च वाढत जातो आणि मिळकत थांबते. जीवामृत म्हणजे हेच दुष्टचक्र तोडण्याचे एक शक्तिशाली आणि नैसर्गिक शस्त्र आहे. आता एक गोष्ट डोक्यात पक्की बसवून घ्या. जीवामृत म्हणजे युरिया, डीएपी सारखं पोत्यातलं निर्जीव खत नाही. ते एक जिवंत कल्चर आहे, एक विरजण आहे. हो, अगदी बरोबर. जसं आपण एका भांड्याभर दुधाला दही बनवण्यासाठी फक्त एक चमचा दही वापरतो आणि काही तासात ते अख्खं भांडं दह्याचं बनतं, तसंच आपल्या निर्जीव जमिनीला पुन्हा सजीव करण्यासाठी जीवामृत हे एका चमचाभर विरजणाचं काम करतं. चला आता थोडं आत डोकावून पाहूया, याच्या विज्ञानाकडे वळूया. आपली माती काम का करत नाहीये आणि हे जीवामृत जमिनीत गेल्यावर नक्की अशी काय जादू करतं, यामागचं सूक्ष्मजीवशास्त्र समजून घेऊया.
आता मी जे सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल. आपल्या जमिनीमध्ये पिकाला लागणारी सगळी अन्नद्रव्य म्हणजे पोटॅश, फॉस्फरस, झिंक सगळं काही आधीपासूनच भरपूर प्रमाणात आहे. एक प्रकारे आपल्याच जमिनीत एक मोठा खजिना दडलेला आहे. पण अडचण ही आहे की या खजिन्याला कुलूप लागलेलं आहे. ही सगळी अन्नद्रव्य दगडासारख्या फिक्स्ड स्वरूपात आहेत, जी पीक थेट घेऊ शकत नाही. ही उपमा अगदी परफेक्ट आहे. विचार करा, आपल्या घरात गहू असूनही आपण थेट गहू नाही चावू शकत, नाही का? त्याची पोळी बनवण्यासाठी आपल्याला चक्की लागते, आचारी लागतो. त्याचप्रमाणे मातीतले हे जीवाणू म्हणजे आपल्या पिकाचे आचारी आहेत. ते फॉस्फरससारख्या कठीण, न विरघळणाऱ्या पदार्थाला शिजवून म्हणजे विरघळून पिकाला खाण्यायोग्य स्वरूपात देतात.
आणि आपण काय केलं? आपण युरिया, कीटकनाशकं टाकून या करोडोंच्या संख्येने असलेल्या आचार्यांच्या, आपल्या कामगारांच्या सैन्यालाच संपवून टाकलं. त्यामुळे आज जमिनीत खजिना असूनही आपलं पीक उपाशी आहे आणि म्हणूनच आपल्याला वरून महागडी रासायनिक खतं टाकावी लागत आहेत. जीवामृतचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे या आचार्यांची फौज पुन्हा तयार करणं.
चला, आता आपण जीवामृत बनवणाऱ्या त्या पाच महाशक्तिशाली घटकांबद्दल बोलूया. आपण फक्त त्यांचं नाव नाही, तर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून तेच घटक का वापरायचे याचं कारणही समजून घेणार आहोत. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे देशी गाईचं ताजं शेण. आता खूप जण विचारतात की म्हशीचं किंवा जर्सी गाईचं शेण नाही का चालणार? तर याचं स्पष्ट वैज्ञानिक उत्तर आहे नाही. कारण संशोधनात असं सिद्ध झालंय की देशी गाईच्या पोटात जे पाचक आणि उपयुक्त जीवाणू आहेत त्यांची संख्या आणि विविधता जगातल्या दुसऱ्या कोणत्याही प्राण्यात नाही. तिच्या फक्त एक ग्रॅम ताज्या शेणात, हो, फक्त एक ग्रॅममध्ये तब्बल तीनशे ते पाचशे कोटी फायदेशीर जीवाणू असतात. ही संख्या म्हैस किंवा जर्सीच्या शेणात खूपच कमी असते. म्हणून शेण ताजं आणि फक्त देशी गाईचंच हवं.
दुसरा घटक आहे गोमूत्र. गोमूत्र हे खरं तर अमृतच आहे. एकतर ते जमिनीतल्या हानिकारक बुरशींना मारतं, ज्यामुळे मूळकुजीसारखे रोग येत नाहीत, आणि दुसरं, त्यात युरियापेक्षाही जास्त प्रभावी आणि पिकाला लगेच उपलब्ध होणारा नायट्रोजन असतो. सोबतच पिकाच्या वाढीसाठी लागणारे हॉर्मोन्स आणि संजीवकही असतात. आणि हो, गोमूत्र जितकं जुनं असेल तितकं ते जास्त प्रभावी ठरतं.
तिसरा घटक आहे गूळ. आता गूळ फक्त चवीसाठी नाही, तर या संपूर्ण प्रक्रियेचं इंधन आहे, एनर्जी सोर्स आहे. आपण टाकलेल्या जीवाणूंना त्यांची संख्या लाखोंमधून अब्जावधींमध्ये वाढवण्यासाठी प्रचंड ऊर्जेची गरज असते. गूळ म्हणजे त्यांचं सर्वात आवडतं जेवण, शुद्ध कार्बन. एक महत्त्वाची गोष्ट, कधीही साखरेचा वापर करू नका, कारण साखर बनवण्याच्या प्रक्रियेत वापरलेलं सल्फर या जीवाणूंसाठी विषारी ठरू शकतं.
चौथा घटक आहे बेसन, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. हे जीवाणूंचं एक प्रकारचं प्रोटीन सप्लिमेंट आहे. जसं आपल्याला शरीर बनवण्यासाठी प्रोटीनची गरज असते, तशीच या जीवाणूंना पेशी विभाजनासाठी म्हणजे स्वतःची संख्या वाढवण्यासाठी प्रथिनांची गरज असते. गूळ त्यांना ऊर्जा देतो आणि बेसन त्यांचं शरीर बनवतं. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, सोयाबीन किंवा शेंगदाण्याचं पीठ कधीही वापरू नका, कारण त्यात तेलाचं प्रमाण जास्त असतं. हे तेल पाण्यावर एक थर तयार करतं आणि बाहेरून येणारं ऑक्सिजन अडवतं, ज्यामुळे आपले जीवाणू गुदमरून मरू शकतात.
आणि पाचवा सर्वात रहस्यमयी आणि महत्त्वाचा घटक, जिवंत माती. ही जीवामृतची आत्मा आहे असं समजा. आपल्याला वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाखालची किंवा आपल्याच बांधावरची अशी मूठभर माती पाहिजे, जिथे कधीही रासायनिक खत किंवा औषध पडलेलं नाही. त्या मूठभर मातीत निसर्गाने हजारो वर्षांपासून जपून ठेवलेले शक्तिशाली स्थानिक जीवाणू असतात. हेच जीवाणू आपल्या ड्रममध्ये जाऊन विरजणाचं काम करतात आणि आपली फौज तयार करतात.
चला, आता आपण प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. जीवामृत बनवण्याची अचूक आणि वैज्ञानिक पद्धत काय आहे ते पाहू. इथे छोट्यातली छोटी गोष्टही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जरा लक्ष देऊन ऐका.
सगळ्यात आधी आपल्याला दोनशे लिटरचा एक प्लास्टिकचं ड्रम घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ड्रम प्लास्टिकचाच हवा, लोखंडी किंवा कोणत्याही धातूचा नको, कारण या प्रक्रियेत जे ॲसिड तयार होतं ते धातूशी प्रक्रिया करून विषारी घटक बनवू शकतं. त्यात साधारण एकशे ऐंशी लिटर पाणी घ्या. त्यात दहा किलो ताजं शेण, दहा लिटर गोमूत्र, दोन किलो चांगला गूळ, दोन किलो बेसन आणि शेवटी आपली ती एक मुठभर जिवंत माती टाका.
आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग. हे द्रावण आपल्याला लाकडी काठीने दिवसातून दोनदा, सकाळी आणि संध्याकाळी, फक्त दोन मिनिटं आणि फक्त घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजे क्लॉकवाईज फिरवायचं आहे. यामागे एक जबरदस्त विज्ञान आहे. जेव्हा आपण असं फिरवतो तेव्हा पाण्यात एक भोवरा, एक व्हर्टेक्स तयार होतो. हा व्हर्टेक्स बाहेरची हवा आणि त्यातला ऑक्सिजन खेचून थेट ड्रमच्या तळापर्यंत पोहोचवतो. आपले जीवाणू हे एरोबिक आहेत, म्हणजे त्यांना जगण्यासाठी आणि अब्जावधींच्या संख्येत वाढण्यासाठी भरपूर ऑक्सिजनची गरज असते.
जीवामृत तयार व्हायला किती वेळ लागेल हे पूर्णपणे हवामानावर अवलंबून आहे. जर कडक उन्हाळा असेल तर जीवाणू खूप वेगाने वाढतात आणि जीवामृत फक्त दोन दिवसांत म्हणजे अठ्ठेचाळीस तासांत तयार होतं. पण जर हिवाळा असेल, थंडी असेल तर त्यांची क्रिया थोडी मंदावते आणि हेच द्रावण तयार व्हायला चार ते सहा दिवसही लागू शकतात.
मग ते तयार झालंय हे ओळखायचं कसं? सोपं आहे. जेव्हा तुम्ही ड्रमचा झाकण उघडाल तेव्हा त्यातून एक छान आंबटगोड वास येईल, जसा फळ आंबल्यावर येतो तसा. कोणतीही दुर्गंधी येणार नाही. द्रावणाचा रंग बदलून सोनेरी किंवा गडद तपकिरी झालेला असेल आणि त्याच्या पृष्ठभागावर फेस आलेला दिसेल. जर हे सगळं दिसत असेल तर समजून जा, तुमचं शक्तिशाली जीवामृत तयार आहे.
ठीक आहे, जीवामृत तर तयार झालं, पण आता जेव्हा हे तयार झालेलं जीवामृत आपण शेतात देतो तेव्हा ते नक्की काय करतं? जमिनीत असे कोणते तीन मोठे चमत्कार घडवून आणतं ते आता आपण समजून घेऊया.
सगळ्यात पहिला आणि डोळ्यांना दिसणारा बदल म्हणजे गांडुळांचं पुनरागमन. रासायनिक खतांमुळे गांडूळ बिचारे जमिनीत खोलवर जाऊन सुप्तावस्थेत म्हणजे समाधी घेऊन बसलेले असतात. जीवामृतचा वास त्यांच्यासाठी एक अलार्म असतो, एक आमंत्रण असतं की आता वरचं वातावरण सुरक्षित झालंय, जेवण तयार आहे, बाहेर या. लाखो गांडूळ जेव्हा जमिनीत वर खाली प्रवास करतात तेव्हा ते जमिनीत करोडो छिद्र पाडतात. ते आपल्यासाठी फुकटात जमीन नांगरतात आणि तिला जिवंत करतात. दुसरा मोठा बदल म्हणजे ह्युमसची निर्मिती. ह्युमस म्हणजे मातीतलं काळं सोनं. जीवामृतमधले जीवाणू जमिनीवर पडलेला पालापाचोळा, पिकांचे अवशेष या सगळ्यांना वेगाने कुजवून त्याचं ह्युमसमध्ये रूपांतर करतात. हा ह्युमस एखाद्या स्पंजसारखा काम करतो. तो स्वतःच्या वजनाच्या कित्येकपट पाणी धरून ठेवतो. याचा फायदा काय, तर दुष्काळातही पिकांना जास्त काळ ओलावा मिळतो आणि पाण्याची गरज कमी होते.
आणि तिसरा बदल म्हणजे पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढते. जीवामृतमध्ये ट्रायकोडर्मासारख्या अनेक मित्रबुरशी नैसर्गिकरित्या तयार होतात. हे आपल्या पिकाच्या मुळांचे बॉडीगार्ड किंवा चौकीदार आहेत. जेव्हा हे शेतात पसरतात तेव्हा ते हानिकारक रोग पसरवणाऱ्या बुरशींना तिथे जागाच देत नाहीत. याला स्पेस कॉम्पिटिशन म्हणतात. यामुळे मूळकुजीसारख्या रोगांवर होणारा आपला औषधांचा खर्च आपोआप वाचतो.
आता आपण आपल्या प्रवासाच्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टप्प्यात आलो आहोत. जीवामृतचा वापर कसा करायचा, कोणत्या मोठ्या चुका टाळायच्या आणि यामागचं दीर्घकालीन तत्त्वज्ञान काय आहे ते आता समजून घेऊया.
याचा वापर करणं खूप सोपं आहे. जर तुम्ही पाटाने पाणी देत असाल तर पाण्याच्या प्रवाहाबरोबर हळूहळू सोडा. एक एकरसाठी दोनशे लिटर. जर ठिबक सिंचन असेल तर मात्र जीवामृत दोन तीन वेळा पातळ कापडातून गाळून घ्या, नाहीतर ठिबकचे नोझल चोकअप होऊ शकतात. आणि हो, तुम्ही पानांवर फवारणीसुद्धा करू शकता. शंभर लिटर पाण्यात पाच ते दहा लिटर गाळलेलं जीवामृत मिसळून फवारा, पिकाला एक जबरदस्त टॉनिक मिळेल.
आता काही महत्त्वाच्या चुका ज्या आपल्याला टाळायच्या आहेत. पहिली, जीवामृत आणि रासायनिक खतं किंवा औषधं कधीही एकत्र वापरू नका. ते अमृत आणि विष एकत्र करण्यासारखं आहे. दुसरी, जीवामृत तयार झाल्यावर सात दिवसांच्या आत वापरून टाका, कारण त्यानंतर जीवाणूंचं अन्न संपतं आणि ते भुकेने मरू लागतात. आणि तिसरी, जीवामृत नेहमी ओलावा असलेला म्हणजे वापसा कंडिशनमध्येच द्या. कोरड्या जमिनीत जीवाणू कामच करू शकणार नाहीत.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जीवामृत ही कोणतीही जादूची कांडी नाही की आज टाकलं आणि उद्या चमत्कार झाला. आपली जमीन वर्षानुवर्षांच्या रासायनिक वापरामुळे आयसीयूमध्ये आहे. तिला बरं व्हायला वेळ लागेल. पहिलं वर्ष हे जमिनीच्या उपचाराचं वर्ष आहे. दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला चांगले परिणाम दिसू लागतील आणि तिसऱ्या वर्षापर्यंत तुमची जमीन इतकी सुपीक झालेली असेल की तुम्हाला बाहेरून काहीही टाकण्याची गरजच पडणार नाही.
आणि जीवामृतचा खरा नफा फक्त उत्पादनाच्या वाढीत नाही, तर खर्चात होणाऱ्या प्रचंड बचतीत आहे. विचार करा, जिथे तुम्ही रासायनिक खतांवर हजारो रुपये खर्च करत होता, तिथे आता फक्त शंभर दीडशे रुपयांमध्ये एका एकरचं खत तयार होत आहे. जेव्हा तुमचा खर्च कमी होतो, तेव्हा तुमचा निव्वळ नफा आपोआप वाढतो.
तर मग शेवटी एकच प्रश्न आहे, आपण निसर्गाचे मालक आहोत की त्याचे सेवक? ही फक्त शेती करण्याची पद्धत नाही, तर निसर्गासोबत मिळून मिसळून जगण्याची एक जीवनशैली आहे. जेव्हा आपण या काळ्या आईची सेवा करतो, तिची काळजी घेतो, तेव्हा ती सुद्धा आपली हजार पटीने काळजी घेते.
आम्हाला आशा आहे की या सविस्तर माहितीने जीवामृतबद्दलचे तुमचे सर्व गैरसमज दूर झाले असतील आणि तुम्हाला एक वैज्ञानिक दृष्टी मिळाली असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. ही माहिती एका दिव्यासारखी आहे, ती फक्त तुमच्यापुरती ठेवू नका. आपल्या ओळखीच्या प्रत्येक शेतकऱ्यासोबत शेअर करा आणि अशाच ज्ञानासाठी कृषी साथी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय किसान.